हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आम्ही आलेलो आहोत पनवेलमध्ये, म्हणजे शॉपिंग करायला. गणपतीच्या साड्यांची वगैरे शॉपिंग करायची आहे, तर आलेलो आहोत पनवेलला. म्हणजे मी येताना वगैरे काही शूट नाही केला. मावशीचा आणि मामीस मामाचा सोबत आहेत सगळी. तर आता आपण पहिले सेलमध्ये जाऊया. म्हणजे सेलमध्ये जातून साड्या घेवायला जास्त करून आम्ही चांगल्या असतात, असं सेलचा वगैरे असं काय म्हणजे फॉल्ट वगैरे नसते. तर आता आपण पहिले जाऊया सेलमध्ये आणि बघूया कशा साड्या वगैरे आहेत ते. गाईज, साड्या जेवायला आलो ना मी पनवेलला. तर आता चाललो कुवर सेलमध्ये, सेलला चाललो. बघा, बिग साडीमध्ये मावशी साईज सोबत साड्या न्यायला आलो. गर्दी बघा काही लयच मस्त येते साड्या, सॉफ्ट आहे. यो कलर, तो कलर मस्त वाटते. गर्दी बघा. ते बघा गाईज, कलरच भारी आहेत, मस्त आहेत सगळे, हिट कलर आहेत. हे बघा, आणि प्राइस पण मस्त आहे, कमी मध्ये आहेत. हे यो सिलेक्ट केलाय कलर आम्हाला. पीस जास्त पाहिजे, म्हणजे मावशी ना सगळ्यांना मॅचिंग लागतं नाही. बघा यांना. तर बघूया आता भेटतात का एक कलरच्या सगळ्या साड्या. येत आहे, मामीच पण येते काही अजून इथं. एक खोलून दाखव ना. मस्त आहे कपडा पूर्ण. हे ब्लाऊज बघ, ब्लाऊज बघ, ब्लाऊज बघ. हे बघ guys, आमच्या मावच्या. नाही नाही, ही वेगळी आहे, ही वेगळी आहे. कोण आलं? एकटं झालं हो. मस्त आहे बघा guys. कंची आवडली हीच बघ, मस्त वाटतंय ना कलर. या नाव गाईज हीच आवडली ना आम्हाला. 14 पीस पाहिजे, म्हणजे गाईज त्याच्या इथे 14 पीस आहेत ना, आम्हाला सगळ्यांना 14 पीस पाहिजे. तर बघू आता भेटतात का. म्हणजे तेच त्याला बोललो, एकदाशी काढून दे आम्हाला, नाही तर एक साडी जरी गेली तरी परत मॅचिंग नाही भेटणार आम्हाला कलर वगैरे.
अय, हाय करा ना. काल्या काल्या दिसून गाईज आम्ही. बघूया आता, ही म्हणजे आवडले आम्हाला आणि त्याला काढायला पण चांगल्या आहेत आम्ही ते साड्या. पण जर वेगळ्या कुठल्या आवडल्या तर वेगळ्या बघू. बघूया आता. गाईज, त्या बघते तो पीस भेटतान का ते साड्यांचं, तोपर्यंत वेगळ्या बघूया आपण. या नाही, नाही बरोबर वाटत त्या नाही, त्याच्या इथं कमी पीस आहे. काय माहिती.
कवर तो आहे.
तो 400 रुपयाला आहे गाईज, तो 400 रुपयाला होता. मस्त आहे, चांगला आहे. बाकी आता बघूया दुसऱ्या चांगल्या भेटतात का आपल्याला. कपडा सॉफ्ट आहे तसा. तेच मामी चालली आता ट्रॅफिक मध्ये अटकलेली ती. तर बघतो ना आता साड्या. मी खाण्याचं नाही घेतलं, कातऱ्या घेतली. बघूया आता. हे बघा गाईज, मस्त आहे. यो पीस मस्त वाटतंय पण नाही. हे बघा, या जाम कडक वाटतं ग, दिसताना मस्त पण कडक वाटतं, म्हणून नाही आली कॉटनच्या आवडत. सॉफ्ट मध्येच बघायला लागते. यांना तुम्हाला एक कलरच्या सगळ्या भेटणं म्हणजे मुश्किल आहे. तरी बघू आता भेटतान का काही.
कोलू.
मस्त आहे ना खोली ती नाही. ही बाई खोली. यो बाई, यो पण आहे पॅटर्न एक. यो ब्लाऊज पीस भारी वाटते बघ.
चल, त्यांचेच कलर बघू.
मग काय पाहिजे ते त्यांनी कपडा पण मस्त आहे ना.
पीस घ्यावाचा ना शिवाचा.
एक पीस पाहिजे तो वेगळा घ्यायचा.
हाय झालाच पिसा म्हणजे तरी.
गाईज बघा. गाईज, परत तेच साड्यांवालो आम्ही निघाला.
हा.
परत तेच साड्यांवालो निघाला.
आहेच ना त्याच्यात.
बघू आता भेटतान का त्यान तरी.
ए उसमें मिलेगा ना 14.
14 साड्या पाहिजे आम्हाला. ही बघा, मस्त वाटते पॅटर्न तो. भैयाला कोरोना आलाय.
ते पसंत आली ती ना.
बन ना, यो मस्त वाटते कलर, कसला मस्त वाटते तो. ब्ल्यू पण मस्त वाटते आणि पिंक पण. गाईज, यो मस्त वाटत होता पण त्याच्यान तेवढं कलर म्हणजे पीस नाही आहे त्याच्यान तेवढं.
जे ब्राईट कलर दिसतात तेच फक्त.
बघा गाईज, कलर भेटणार का बघतो ना आता.
कलर बघा.
आधी हाताने भेटू दे 14 पीस त्यांची का तुझ्या पण.
अरे तिथं तू कारते तिथं बघ जात असलं गुलाबी असलं तर खोटं पण जपतन.
बघूया गाईज, खरा खोटा करूया आता. बघू, जाऊ दे तया आहेत का अजून. गर्दी बघा काही, जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. हे बघा
त्या नाही तेवढ्या खास वाटत म्हणजे आपल्याला कधीला पण वापरायला पण भेटते नाही लावायला पण.
भैया काही टेन्शन घेते आम्ही कलर झतून का नाहीये, तरी पण आम्ही फायनल केले कारण मॅचिंग भेटला आम्हाला. हे कलर मस्त आहे साडी. या बघ, ब्लाऊज पीस असा आहे ग थोडा. ब्लाऊज पीस काही असा आहे कडक मध्ये म्हणून, पण सॉफ्ट आहे साडी.
गवले नाही आमच्या इथे 14 जणी. एक दोन साड्या नाही, 14 साड्या पाहिजे आम्हाला. आवरे गावले नाही सगळ्या मावशीचा वगैरे, मावशीचा मामीचा, त्यांना सगळ्यांना पाहिजे मॅचिंग साड्या गणपतींना लावायला, म्हणून घ्यायला आलो. तर परत कलर वरती भांडणं होता आणि यो हिला कलर, तो तिला कलर, तर एकच कलर बघतो आम्ही भेटतोय का, तर तो भेटलाय. बघूया आता फायनल होतंय का यांचा काही. नाही तर तिकडची हिला यो कलर दिला, तिला तो कलर दिला, म्हणून एकच कलर बघतो. बघूया. मोजा मोजा. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13. ती एक त्याच्या आता नाही, ती 14. 14 पाहिजे काही. 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 150 रुपये. काही 150 वाले साड्या घेतल्या नाही. नाही, 400 वाले येईल. नाही सर, पुन्हा एकदा नेसताना काही नाही टाकतान. काय बोलू आता, म्हणून स्वस्त घेतल्या ना ते. असं काही नाही, मस्त वाटतं साड्या त्या.
ते वाईन कलर बघितला होता पहिले.
त्या बघा आपल्या साड्या पॅकिंग करायला नेलेल्या आहेत. बरं झालं. अय, तुमच्या आवरे लवकर कशी काय शॉपिंग झाली ते सांगा आधी. म्हणजे 10 मिनिटांनी यांची शॉपिंग कशी झाली तो विचार करते मी. नाही तर अख्खा सेल फिरायला लागते ना. हे बघा, घेतल्या ना साड्या तरी इकडे तिकडे बघताना अजून. तेव्हा मस्त, ते व्हाईट पण मस्त वाटते गाईज. गेलेलं बघलेले आम्ही. गाईज, मामूस पण आलाय. कॅशियर बघा आमचा. हा, सांगलाय त्याला पिशव्या टाक. काका, पिशव्या टाका. पैशांशी भांडण आले का काय? पैशांशी भांडण आले का काय? ए, जास्त पैसे दिले बघा काही, जास्त झाले पैसे ना. पैसे जास्त दिले काही.
स्कॅनर किधर है?
खरंच पैसे जास्त झाले नाही ना. गाईज बघा, त्याच्यावर पिशवी मागून घेतली.
अजून काय पाहिजे का त्यांच्याकडे जा. दिल्या दिल्या. हे बघा काही 10 मिनिटां खरेदी करून पहिल्यांदा निघले असतील या बायका. गर्दी बघा काही किती आहे. हे बघा, यो पॅटर्न आहे साड्यांचा. झोला घेतलाय मामूस मावशीस आणि बाकी अजून राहिली यांची खरेदी, काहीतरी घ्यायला गेल्यात मामीस ना मावशीस. पनवेल भरली आज, गोकुलाष्टमी आहे तर सगळी. हे बघा, अ पिल्लू इथं बघ. हे बघा, ज्यूस पिवायला झालाय, ज्यूस जेवायला चांगला. पाऊस आला काही, आम्ही छत्र्याने आणल्या काही. हे बघा, बिन छत्र्यांची इंटून थांब ग. हे बघा मंडळी, तर काही साड्यांची शॉपिंग झालेली आहे आमची सगळ्यांची आणि आता काहीतरी खायला जाऊया बघू. म्हणजे उपवास आहे आम्हाला सगळ्यांनाच, काहीतरी पितून खातून खाऊ का उपवासाला. तर आता बघूया, बाजारात जाऊया, बाजारात थोडी शॉपिंग आहे. बघा पावसाला आम्ही छत्रीने आणली. तर आता बाजारात जावायला लागलो, काही थोडी शॉपिंग असेल ते आपली करू आणि नंतर निघू. गाईज, तर आलेलो आहोत बाजारात आणि बघूया आता आपल्याला काय भेटते का, शॉपिंग करूया थोडी. हे बघा गाईज, तरी कमीच गर्दी आहे. वडाखाली बोलताना इथं ते चाललो ना आम्ही. राख्या अजून लावल्या, अजून गोविंदा आहे काय इथं? बघूया काय घ्यायचं आहे का यांना. हे ज्यूस पिवायला चाललो इथं, उपास आहे तर हे तरी काहीतरी पितून. मस्त आहे. नाही कॉपरच असल्यावर नाही जाय कलर वगैरे. हे बघा, ज्यूस पिऊन आलो तर इथं घुसलो. एक पण दुकान सोराचं नाही काही मार्केट मधला असं आहे. खावा पिवाचा शॉपिंग पण करायची. मस्त वाटतं पण यो नाही, यो कसा सेट असेल ना पूर्ण, याच्यात बांगड्या बिंगड्या घातल्या हो, मस्त वाटतं नाही. हे बाई, या चार बांगड्या आणि मधीन मस्त वाटते सेट, मस्त वाटते बघा गाईज, पूर्ण सेट आहे 500ला. आणि या दुसऱ्या बघता. क्लिप पण मस्त येतो ते बटरफ्लाय.
काल घ्यावं
पक्क नाही एकदम. हे बघ, छोट छोट आहे.
गाईज, आता चप्पल चपला बघा. गाईज, इच्छा मी ड्रेस घेतलेलं मस्त आलं ना आता. हा, हे बघ, ते पण मस्त आलं. तिथूनच घेतलेलं. बघ ना, मला तर आठवण पण नव्हती का मी तो टॉप घेतलाय म्हणून. हा, ब्ल्यू वाला तो स्काय पण मस्त वाटतं. राहू दे, चल. घेतला आताच, काय 2 दिवस अगोदरच आलेलो तेव्हा घेतला आम्ही, म्हणजे आठवडा झाला ते गोष्टीला.
मम्मीच्या टिकल्या ना मी नेते रे.
तर आता चाललो आम्ही मम्मीला टिकल्या घ्यायला. युनिक टिकल्या वापरते मम्मी आमची. हे मोराचा पीस पण जेवस आहे.
घे बाय, घे सगळा घे.
जेवस आहे. बघू चला ते टिकल्या.
कुठला पाहिजे तो घे तुला.
बघ.
तो नको घेऊ.
मग बघ बघ बघ. हा, यो मोठा
राहू दे.
यो बघ, यो दे, यो दे मावशी.
तो एक घे तो.
यो दे.
जास्त मोठा वाटतंय बघ कसा.
हा, मस्त वाटते.
वरच त्यांचे निघल तो.
गाईज, गोकुलाष्टमी आहे आज म्हणून घेते. गाईज, हे बघा, टिकल्या लागतात मम्मीला, ते घेतून आता.
यात नाही, एवढ्यात नाही लहान.
हा, एवढ्या लांब नाही अजून, छोटी बघ ना साईज.
एवढी छोटी एकदम कुठली?
मीडियमची असेल बघ साईज. नाही ग, ती पण जाम हे आहे. बघूया आता भेटेल का इथं.
त्या
गाईज, हे बघा, आवरी पाकिटं घेतली मी एकदाच. जाव पक्या दिवस बघ मम्मीसला बरं. ही घेतली, ही पण भेटली आणि ही पण. आता फुलं राहिली तर आपली घ्यायची. मी बाकी बांगड्या बघते.
घे ना. पिंकच घेते ना मग.
यो पण मस्त वाटते बघ. पिंक आहे, येलो आहे.
हा पण कुठला पाहिजे?
ते बघा गाईज, कान्हाला कृष्णाला कपडे बघतो. नको, तो नको, उठून दिसते पक्का.
हा पाहिजे.
येल्लो तो त्यांच्या हाताने तो बघ येल्लो.
यो.
तो चांगला वाटते का यो तुला?
यो बरं वाटतंय मग.
डिझाईन
किती?
यो घेतो गाईज. हे बघा काही गजरे वगैरे मस्त. फुला घ्यायची तर आता फुला घेते मी इथून. हा, घेते इच्छीच. फुला आणि हार घ्यायचा आहे, ते घेते आता. मोत्यांचं मस्त आहे बघ. हा, भारी वाटतं.
हं?
ये बाजूचं बघ, रेड मध्ये ते.
ये ये.
ते मस्त वाटतं. ये बघ, ये ये.
ये.
हा,
हं.
तिकडं पण ये तो ग्रीन बघ ना, हिरवा हिरवा. हा, ते मस्त आहे. झुमका पण मस्त आहे बघा गाईस.
त्यात एक उलट मस्त वाटतं.
हा, मस्त वाटतं सांगते.
दोन ड्रेस पण चांगलं.
कसं विचार त्यांना. फुलं पण घेऊन झाली काही टिकल्या. हे बघा, मोठी झाली सगळी शॉपिंग. आता निघूया आपण. झुमकं पण मस्त आहे. हे मस्त वाटतं ना हे बघ. सगळं. तर काय आमच्या इथं झालेली आहे सगळी शॉपिंग, हे बघा. आणि पिशव्या रिक्षात ठेवलेल्या अर्ध्या आणि मावशीकडे आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत काहीतरी, म्हणजे बघतो जर काय पुढे भेटला रस्त्यानंतर भाजी वगैरे घ्यायलाच लागेल. आणि बाकी आपली जी साड्यांची शॉपिंग होती ती झाली. तर चला, बाय बाय.